म्हणजे तो अमेरिकेचा माणूस तुझ्या शेजारी आणि मध्ये तू भारताचा माणूस बसला.
बसला. हा, आणि मध्ये मी भारताचा माणूस.
हा, आणि काय झालं?
विमान उडालं.
विमान उडालं.
हा, उडालं उडालं, लांब गेलं.
हा, वा वा. हा,
काय चळ भरला या अरबच्या माणसाला काय माहिती.
काय झालं?
उठला, विमानाची खिडकी खोलली, खिडकी खोलली ती खोलली, वरनं बॅग सुद्धा काढली.
हा, म्हणजे खिडकी खोलली. हा, म्हणजे त्यांनी बॅग काढली आणि खिडकी कशाला खोलली?
हा, मला वाटलं थुकाय बिकायचं असेल.
आपल्या फादरने गेलं का थुकायला विमानातून?
हा, मला वाटलं रे.
हा, मग
तरी बॅग काढली, बॅगेची चेन खोलतो तर काय, अरे सोनं सोनं,
काय? म्हणजे त्यांच्या देशातलं सोनं.
त्यांच्या देशातलं सोनं.
हा, काय केलं?
मग त्यांनी बी काय केलं, घे सोनं फेक बाहेर, घे सोनं फेक बाहेर, घे सोनं फेक बाहेर.
फेक बाहेर. बस बस बस. अरे संपलं, बॅग खाली झाली की.
संपलं, संपलं सोनं, संपलं सोनं.
मग काय झालं? तू काय बोलला का नाही त्याला?
त्याला म्हणलं बाबा आमच्या इकडे 1 लाख रुपये तोळा सोनं चालू आहे, तू कसं काय फेकायला लागला तसा?
हा, बरोबर आहे. हा, अकल बिकल का हाय का नाही तुला म्हणाव?
हा, तो मला काय म्हणलं माहितीये का?
काय म्हणला?
You shut up.
Shut up.
मला वाटलं मला शाबासकी दिली त्यांनी.
हा, तुला शाबासकी दिली वय.
हा, मग त्याचं झालं.
हा हा,
इकडं अमेरिकेवाल्याला चळ भरला, तो पण उठला, त्याने बी बॅग काढली, त्याने बी खिडकी खोलली, त्याने बी काढलं नोटा, डॉलर डॉलर.
ओ हा, त्यांनी बॅग काढली, खिडकी खोलली, म्हणजे त्या अमेरिकेचा पैसा.
हा, घे डॉलर फेक खाली, घे डॉलर फेक खाली, घे डॉलर फेक खाली,
अरे अरे अरे, संपलं की बॅग खाली झाली की.
सगळं फेकून दिलं.
हा,
मी बी चौकळून त्याच्या अंगावर गेलो.
बरोबर आहे. अरे आपण
त्याला म्हणलं तू काय येडा भिडाय का?
पैशासाठी देश सोडलं, गाव सोडलं, जे नाही ते करतो आपण पैशासाठी.
हा,
हा
त्याला म्हणलं तू पैसा का फेकतोय?
हा
तो मला काय म्हणला माहितीये?
हा
तो डायरेक्ट मला म्हणला आमच्या देशात पैसा जास्त झाला म्हणून मी पैसा फेकतो.
हा, हो, तू काय केलं?
मग मी पण ऐकून घेतलं नाही कुणाचं, मी तर डायरेक्ट दरवाजाच खोलला.
हा, दरवाजा खोलला आणि काय केलं?
हा, घे माणूस फेक बाहेर, घे माणूस फेक बाहेर, घे माणूस फेक बाहेर.
ए अरे हुशार आहे, असे कोण माणसं भेटतात का रे?
सगळी माणसं फेकून दिली, फक्त त्या ड्रायव्हरला ठेवलं आणि सगळी फेकून दिली.
फेकून दिली आणि काय केलं?
हा, मग त्या ड्रायव्हर मला विचारलं, अरे बाबा त्याने सोनं फेकलं, त्याने नोटा फेकल्या, तू माणसं का फेकायला लागलाय?
हा हा हा, का फेकायला लागलाय?
त्याला म्हणलं ह्याच्या देशात सोनं जास्त झाले, ह्याच्या देशात डॉलर जास्त झाले, तसं माझ्या देशात माणसं जास्त झाले म्हणलं.
हा हा, ए अरे बरं त्यांनी तुला ठेवलं अजून होय रे.
हा, मग ते एकट्याला ठेवलं ना ड्रायव्हरला.
हा, असं केलं होय.
हा, मग काय करू, मी चाललो वारीला, पंढरपूरला चाललो, एकटाच चाललो.
तसलं काय करू नको बाबा. आता तू निघालाय कुठं नाही कुठं आम्हाला सांगून. पंढरपूरला चालला? एकटा चालला? मला सोडून चालला?
एवढी गँग आहे की माझी.
हा, एवढं जीवा भावाचा मी तुझा मित्र असताना मला सोडून चालला?
हा, तुला सोडून कसं जाईल?
मित्रा असं करू नको, मला पण घेऊ चल पंढरपुराला.
काय करू? कुठं? चल की, येतो का?
येणार ना? पण मी एकटा नाही येणार.
मग कोणाला घेऊन येणार?
आमची जी दिंडी आहे, म्हणजे ही आमची सरकारी दिंडी, भारत सरकारची दिंडी, ही आम्ही सोबत घेऊन चालणार.
हा, ही सरकारी दिंडी, हा सोबत घेऊन जाणार.
गावागावामध्ये जाऊन आम्ही सगळ्यांना माहिती काय सांगणार?
काय सांगणार आहे?
हे 11 वर्ष विकसित भारताचा अमृतकाळ जो झालेला आहे या 11 वर्षात यशस्वी, त्याच्या आपण माहिती घेऊन सगळ्यांना पोचवायची आहे.
हा, झालेला आहे, पोचवायचे आहे.
म्हणून काय सांगायचं?
काय सांगायचं आहे?
आत्मनिर्भर भारत स्वप्न होईल साकार. आत्मनिर्भर भारत स्वप्न होईल साकार.
आत्मनिर्भर भारत स्वप्न होईल साकार. या सरकारी योजनेचा तुम्ही करावा वापर.
आत्मनिर्भर भारत स्वप्न होईल साकार. या सरकारी योजनेचा तुम्ही करावा वापर.
आत्मनिर्भर भारत स्वप्न करीन साकार. या सरकारी योजनेचा चला करूया वापर.
अहो, लहान मोठे उद्योग करू हिताचा ध्यानी. आत्मनिर्भर भारत स्वप्न होईल साकार. या योजनेचा चला करूया वापर.
आत्मनिर्भर भारत स्वप्न करीन साकार.